भूक लागते बाई. काय व मग का रे शकुंतलाबाई म्हणते बाई. काय नाही बाई, वेळ खाऊ राहिली. हळ हळ. माझ्या बापाच्या बघा तुझ्या तोंडात. लाईक कर माय अगोदर, मग घाल तोंडात. किती घाणेरडे असो माय. किती घाणेरडी आहेस तू, लाईक कर. जाऊ दे माझ्या बापाचं आण तुझ्या डोक्यात. बरं माय. बरं माय.
काय खात आहे हो? आहे मोकाळे मुरमुरे. मुरमुरे खाता हो बाई. आता 9:30 घेतली म्या लाईव्ह. 10 वाजता अर्धा घंटाचा. ये ना माय, मुरमुरेच खाता हो, ये ना. या. खोटं वाटत असेल तर. पण लवकर लवकर कमेंट. अर्धाच घंटा थांबायचा आहे मला, झोपायचं आहे. लवकर झोपतो मी आज. कालची कसर आज काढतो. काल लाईटच नव्हती. आहे ना इथंच. मला माहित आहे तू कोण आहेस तर. ओळखतो मी तुला. 5-6 महिन्यापासून ओळखतो तुले मी. झोपली म्हणे मग. किती काही बोलशील ना तू, अंगावर फुलं पडतात. जाय जाय, हमलू मले प्रपोज मारायला आला होता. मार ना मग. केला का मग प्रपोज? हमलून केला का प्रपोज?
तो पण एक नंबरचा मोकार आहे. हो का? आला आला तो. आला तो. क्या खा रही हो आजी? क्या खा रही हो? कुछ नहीं, मुरमुरा. मुरमुरा. माय नाव काढता आला बाई मोकार. दिखाव हे काय? <laughs> हमलू, तुला माहित आहे का शकुंतला कोण व्हायचं? शकुंतलाबाई निकाळजे, शकुंतलाबाई ज्योती निकम. दशरथ कोकणे, बहुत बहुत धन्यवाद बापा. खूप दिवसाचे आले बापा तुम्ही लाईव्हला. लाईव्हला लाईक करा. मुरमुरे खाऊन राहिली बुवा, या खाले. ओ my, कोण ज्योती निकम? माहित आहे मले. कमेंटा पा काका, किती चांगल्या करून राहिले लोक. लय चांगल्या कमेंटा करतात बापा. असं वाटते का यायचे पाय धरून पाणी प्याव. एवढे चांगल्या कमेंटा करतात बापा. माझी तब्येत काही बरी नाही, गया बसला माया. करा ना लाईक काका, एकच कमेंट केली न बस. पाहतास काय? काही व्हिडिओले लाईक कमेंट करता का नाही? आज हे होता काय? काय म्हणतो गड्या? अमित बुवाचं श्राद्ध होतं काय आज? 2 वर्ष झाले. करा काका, कमेंट करा दोन चार, पाच सात, 10 12. दाखवायला आले का फक्त सॅड मी? काय कोणाचं पण नाव सांगते मला, कसं काय माहित बरं? मला माहीतच आहे. अहो माय, कोण ज्योती निकम? काय माहित बाई कोण व्हायचं.
अरे हमलू, बोलणारे हमलू. मुरमुरे निरात हे झाले. अहो माय, कोणाचं पण नाव सांगते, मला कसं काय माहित बरं. कर रे हमलू पटपट. कर व माय शकुंतला बाई. कर ना माय पटपट, 10 वाजेपर्यंतच हाव. झोपून जातो मी. तब्येत नाही बरी, गोळी घेतो, झोपतो. अहो माय धुना आमचे पाय पाणी पी, आम्ही तुझे गुरु आहे. गुरुला माझ्या सुख लागावं ग येडमाय. हो माय, लय चांगल्या कमेंटा करता म्हणून म्हटलं व का पाय धुवून तुमचे पाय प्याव, पाणी प्याव. लय चांगल्या कमेंटा करता ना माय, का जीवाले घोर लागत नाही. हमलूचा बच्चा गेला का? आला न गेला. अहो, कर ना माय लवकर लवकर हो. पायाचे कीर्त करून प्यावा लागते. हो का? बरं बरं, पेतो ना. पेतो हो माय.
मग काका फक्त तोंड दाखवायला आला, मत चालला गेला. ना लाईक ना काही. कर ना माय पटपट. अगं तुला सव्वा महिना आमचा गुणी घर सारावं लागेल, तरच घरात हिंगळा देवी वास होईल. अगं तुला सव्वा महिना आमचा गुणी घर सारावं लागेल. बोल ना. माय बाई, मस्त बोलतो व माय. वा वा वा. आणि मग ते पाय कुठं आता पियत बरं पाणी. लयच मस्त बोलत असो माय, खरंच. क्या खाता है? बोंडे, सोनू बोंडे नवीनच आला. कुछ नहीं, मुरमुरा खाती है मैं. लाईक करो बाबा. सोनू बुंडे, ए सोनू बुंडे, लाईक करो बाबा, लाईक कमेंट करो. मुरमुरा खाती हूँ मैं, मुरमुरा. तुम उसको चुरमुरा बोलती है. लाइक करो, करो, इमोजी भेजो. मैंने स्वाति हूँ, मेरा भाई सोनू है. अच्छा अच्छा, ओके ओके. स्वाति की तबीयत खराब है.
पाऊस चालूच आहे बाई दिवसभराचा. करणं माय सोनू बोंडे लाईक करणं. अगं नाही, नाही तर डुक्करचा गु सुकून गवऱ्या बनवून तुझ्या घरात मेलेल्या लोकांची अंगारी टाकायची, छान असतं. बरं बरं, तशीच करतो. अरे लाईक द्या रे, काऊन चोरून घेऊन राहिले लाईक? कमेंट करा ना रे, लाईक करा ना. करा, कमेंट करा, लाईक करा. पाणी पिऊन येतो. बस झालं खाणं. लाईव्ह बंद करायची आहे. करा करा, लवकर करा, लाईक करा, कमेंट करा पटकन. अरे रे रे देवा, अरे परमेश्वरा, लय दुखतात बाई हात पाय. काय करू हात पाय. बाई लाईट जाते का काय हो माय? पाणी चालूच आहे बाई. काय माहित उंदीर खाते का तर बाई. खाली मॅटवानाची उठणार आहे. झोपून राहतो.
तेरे साथ वादा किया नहीं तोड़ना, तेरे संग वादा किया. डोक्याले बी मुंग्या येऊन राहिल्या बाई. काय करावं माय, मला तर काही सुचून नाही राहिलं. लयच कमजोरी आली जीवाले बाई. काय करून काय नाही. अगं, माझी सासू नुसती जेवण करताना कढईमध्ये हागून द्यायची, तिला डायरेक्ट विष देऊन मारून टाकले. हो का? मस्त काम केलं हो माय. लाईक काऊन गेलं हो? नाही, माझी सासू नाही हागत. व्हिडिओला लाईक कमेंट काऊन दिले नाही हो? व शकुंतला, व्हिडिओला लाईक काऊन नाही दिले? हं? कर ना माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट. हो का? बरे बापा, मॅच बघ तू.
तुझी इच्छा. अहो my comment like करेल ग, कधी करतं? जिंकणार 128 खूप खोटं टार्गेट आहे. तुला समजते बापा, मला काही समजत नाही. मला काही माहित नाही. माय काय इथं वलं केलं काय माहित बाई. माहित बापा काय केलं या पोरीनं, पाणी सांडवलं. जवळ नीट बोल, नाहीतर गांडीतून बुल्ला घालीन, तोंडातून निघेल. असे धंद्यात त्याले काल जे देतं का हो माय लाईक? देतं का नाही देत लाईक? किती झाले टाइम?